मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आपण boat neck chart बघणार आहोत. खूप सोपी पद्धत समजून सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याच जणींना माहीत नसतं आपल्याला शो प्रत्येक मापासाठी शोल्डर किती लागतं, मुंडा किती लागतो, गळा रुंदी आपल्याला किती ठेवायची आहे आणि गळा उंची आपल्याला किती ठेवायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी छातीची मापे लिहून घेतलेली आहेत. अठ्ठावीसपासून आपण चव्वेचाळीसपर्यंत बघणार आहोत. हे पहा, इथे सुद्धा ह्या ह्याच्यावरती बसलं नाही आणि दिसायला सुद्धा तुम्हाला व्यवस्थित दिसेल, ह्याच्यामुळे मी ह्याच्यावरती सुद्धा समजून सांगणार आहे. बाकीची राहिलेली साईज ह्याच्यावरती समजून सांगणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे सुद्धा मी हे मापे अशा पद्धतीने इथे लिहून घेतलेलं आहे. शोल्डर, मुंडा, गळा रुंदी आणि गळा उंची. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे जेणेकरून काय होईल तुम्हाला सुद्धा समजायला हे सोपं पडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण खूप महत्त्वाचे तुम्हाला इथे टिप्स पण मी देणार आहे. तर सर्वात आधी आपण अठ्ठावीस आणि एकोणतीस बघूया, पहिली साईज. त्याआधी मी तुम्हाला एक आकृती समजून सांगते. हे पहा, हे सुद्धा आपल्याला पूर्ण सांगणार आहे समजून. त्याआधी तुम्हाला एक आकृती समजून सांगते, म्हणजे काय होईल तुम्हाला समजायला ते पटकन लक्षात येईल. हे पहा, ब्लाऊजची आकृती आधी सर्वात आधी समजून सांगते. हे पहा, अशा पद्धतीने आपला हा इकडच्या साईडला बाही असते, बघू शकता अशा पद्धतीचा आपला ब्लाऊज असतो. हे समजलं ना, बाकीचं तुम्हाला लगेच समजेल. हे पहा, आता असं हे आकृती मी काढून घेते. इथे पाठीचा भाग घ्यायचा असतो आपल्याला नेहमी. तुम्ही काय करा, अंगात घातल्याच्या नंतर पूर्ण हे शोल्डर मोजून घ्या पाठीमागच्या बाजूचं, म्हणजे लगेच लक्षात येतं. ते आपल्याला बोटनेकसाठी वापरावं लागतं. आता इथे बाही असते बघा, ही पूर्ण बाही जॉईंट असतो. इथे बाही आपण इथे ह्या बाजूला बाही जॉईंट देतो, इथे इकडच्या बाजूला आपली बाही असते. हे पहा, बाहीसुद्धा मी तुम्हाला इथे थोडीशी आकृती काढून दाखवते. हे पहा, आणि इथे आपला पाठीचा गळा असतो. हे पहा, अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं असतं, हे पूर्ण इथे बाही जॉईंट आहे, इथे सुद्धा बाही जॉईंट आहे. पाठीमागच्या बाजूचं मोजून घ्यावं लागतं आपल्याला, ते हे पूर्ण आपल्याला मोजून घ्यावं लागतं इथपर्यंत. ते शोल्डर आपण इथे बोटनेकमध्ये वापरायचं असतं. तेच शोल्डर मोजायचं पूर्ण आणि किती भरते त्याचं आपल्याला हे निम्म करायचं असतं. अशा पद्धतीने ते आपल्याला करावं लागतं. हे पहा, बघू शकता इथे परफेक्ट मापे आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हे मी कस्टमरचे जसे ब्लाऊज येतील तसे अंगावर घेतलेली मापे आहेत. शोल्डर, मुंडा, गळा रुंदी हे व्यवस्थित परफेक्ट बसलेले ब्लाऊज आहेत, म्हणून लक्ष देऊन बघायचं आहे. तुम्हाला सुद्धा ह्याचा खूप फायदा होणार आहे, मला सुद्धा खूप फायदा झाला, म्हणून हे परफेक्ट आहे, म्हणून तुम्हाला हे मी सांगणार आहे. आता हे पहा, हे घेतलं आपण. आता अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये पूर्ण शोल्डर हे तेरा तयार असतं ब्लाऊजचं. अंगावर घेतलेलं माप आहे, बघू शकता. आणि ह्याचं आपल्याला निम्म करायचं असतं, म्हणजे साडेसहा, तेराच्या निम्मे साडेसहा. हे पहा, समजून सांगते. हे पहा, आता असं ठेवा तुम्ही पाठीच्या भागावरती असं मोजून घ्यायचं. हे पूर्ण आपलं तेरा भरलं. हे मधलं शोल्डर जरी आपलं पाठीचा भाग मोजायचा आहे, तुम्ही लक्षात घ्यायचं आहे फक्त पाठीमागच्या बाजूने जिथे बाही आपली जॉईंट आहे इथे, म्हणजे हे पूर्ण मोजून घ्यायचं आहे अंगात घातल्याच्या नंतर. ते आपल्याला बोटनेकला वापरायचं असतं. हे पहा, असं मोजून घ्यायचं आहे खांद्यावरती ठेवून बरोबर, आणि जेवढं आहे त्याचं आपल्याला निम्म करायचं असतं. हे पहा, अशा पद्धतीने. हे पहा, आता हे तेरा झालं, तेरावरती हे टोक तेरावरती ठेवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने.
साडेसहा भरलं. परफेक्ट माप आहे, तुम्ही सुद्धा टाकू शकता. नाही मोजून घेतलं तरी कोणाकडून तरी चालेल, पर परफेक्ट हे तुम्ही अंगावरती नाही मोजलं तरी परफेक्ट हे माप आहे, बिंदास तुम्ही टाकू शकता. आता इथे बघायचं आहे आपल्याला शोल्डर इथे साडेसहा घ्यायचं आहे. लक्षात घ्यायचं आहे अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये आपल्याला शोल्डर साडेसहा इंच टाकायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता अठ्ठावीस आणि एकोणतीसमध्ये मुंडा, जेवढं शोल्डर घेतलं तेवढा मुंडा सुद्धा आपल्याला इथे साडेसहा इंच ठेवायचा आहे, विसरायचं नाहीये. छातीचे जेवढं आहे अठ्ठावीस एकोणतीसमध्ये जेवढं शोल्डर घेतलं साडेसहा तेवढाच आपल्याला मुंडा सुद्धा इथे साडेसहाच घ्यायचा आहे. परफेक्ट माप आहे म्हणून सांगते. आता इथे पुढे गळा रुंदी आपल्याला ठेवायची आहे. बऱ्याच जणींना माहीत नसतं शोल्डर किती ठेवायचा आणि गळा रुंदी किती ठेवायची. परफेक्ट मी ते सांगणार आहे. अठ्ठावीस एकोणतीसमध्ये हे झालं आपलं शोल्डर आणि मुंडा. गळा रुंदी इथे आपल्याला साडेतीन परफेक्ट आहे, साडेतीन इंच आपल्याला इथे ठेवायचे आहे. परफेक्ट माप आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि गळा उंची आपल्याला इथे तीन ठेवायची आहे. छोटं माप आहे, समजून घ्यायचं आहे ज्यांचं माप आहे त्यांनी, कारण की बऱ्याच जणींना माहीत नसतं आपल्याला शो शोल्डर किती ठेवायचा. आकृतीसुद्धा मी तुम्हाला काढून दाखवणार आहे. हे पहा, आता हे शोल्डर साडेसहा, हे पहा आता इथून घेते मी, इथे एक मार्किंग करून घेते, इथे साडेसहा भरलं तिथे एक मार्किंग करून घेते. आता इथे बघू शकता गळा रुंदी आपण किती ठेवलेली आहे साडेतीन. हे पहा इथं मार्किंग करून घ्या. हे पहा बघू शकता साडेसहा इथे मार्किंग केलं म्हणजे हा तुमचा गळा राहणार आणि हे शोल्डर तुमचं इथे शिलाईमध्ये जाणार, इथे शिलाईमध्ये जाणार, ते बरोबर व्यवस्थित ते होऊन जातो. आता इथे पुढची साईज आहे तीस आणि एकतीस साईजमध्ये आपल्याला शोल्डर ठेवायचा आहे. हे पहा शोल्डर तीस आणि एकतीसमध्ये साडेसहा ठेवायचा आहे, तेवढाच मुंडासुद्धा आपल्याला इथे साडेसहा इंच ठेवायचा आहे, विसरू नका. हे पहा जेवढं शोल्डर ठेवलं तेवढाच आपल्याला इथे मुंडासुद्धा ठेवायचा आहे. आता इथे गळा रुंदी साडेतीन ठेवायची आहे, तेवढं विसरू नका. आणि गळा उंचीसुद्धा आपल्याला इथे तीन इंच ठेवायची आहे, विसरायचे नाहीये. हे परफेक्ट मापे आहेत, समजून घ्यायचं आहे. पुढची साईज आहे बत्तीस आणि तेहतीस. बत्तीस तेहतीसमध्ये आपल्याला शोल्डर इथे साडेसहा घ्यायचं आहे आणि जेवढं शोल्डर घेतलं तेवढं आपल्याला इथे मुंडासुद्धा घ्यायचा आहे साडेसहा. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे गळा रुंदी आपल्याला साडेतीन टाकायची आहे आणि इथे गळा उंची आपल्याला साडेतीनच ठेवायची आहे. थोडीशी साईज मोठे होते खाली गेल्याच्या नंतर, त्याच्यामुळे गळा गळा रुंदीमध्ये हे थोडंसं अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे. इथे तीन तीन घेतली, इथं साडेतीन घेतली तरी सुद्धा चालेल. आता इथे पुढची साईज आहे चौतीस आणि पस्तीस. चौतीस आणि पस्तीसमध्ये आपल्याला शोल्डर इथे सात इंच घ्यायचं आहे. जेवढं शोल्डर घेतलं चौतीस आणि पस्तीसमध्ये जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच आपल्याला इथे मुंडासुद्धा घ्यायचा आहे, विसरायचं नाही, सात इंच घ्यायचं आहे. बघू शकता फर्स्ट एकदम व्यवस्थित लिहिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला हे सोपं जाईल. आणि फोटो काढून ठेवायचा आहे, तुम्हाला हे खूप म्हणजे ह्याचा मदत होणार आहे म्हणून समजावून सांगते. जरी कस्टमरचा ब्लाऊज आला तरी ह्या मापाने सुद्धा तुम्ही बिनधास्त शिलाई करू शकता.
आता इथे चौतीस आणि पस्तीसमध्ये गळा रुंदी खूप महत्त्वाची असते, लक्षात घ्यायचं आहे. ज्यांची साईज आहे त्यांनी माहीत नसतं गळा रुंदी आपल्याला किती ठेवायची आहे. हे पहा, चौतीस पस्तीसमध्ये आपल्याला गळा रुंदी इथे पावणे चार किंवा चार ठेवली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. पावणे चार इंच ठेवा किंवा तुम्ही चार इंच ठेवा, दोन्ही म-, मधली एक ठेवली तरी सुद्धा चालते. कारण की एक ब्लाऊज तुम्ही पावणे चारचा शिलाई करून बघा, परफेक्ट तो तर बसणारच आहे आणि चारचा सुद्धा इकडे तिकडे दोन लाईनीचा फरक असतो, दोन्हीपैकी एक वापरलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे गळा उंची चौतीस आणि पस्तीसमध्ये गळा उंची आपल्याला इथे चार ठेवायची आहे, चार इंच ठेवायचे आहे, विसरू नका फक्त. हे पहा, एक फोटो काढून घेतला तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. हे खूप व्यवस्थित मी आणि परफेक्ट मापे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे झालं व्यवस्थित, हे पहा बाजूला ठेवून देते मी हा पेपर. आता ह्याच्यावरती राहिलेली मापे आपली राहिले, इथे आपलं पस चौतीस आणि पस्तीसपर्यंत झालेलं आहे, बघू शकता इथे व्यवस्थित झालं. आता इथे छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आणि चव्वेचाळीसपर्यंत मी सांगणार आहे. आता इथे छत्तीस आणि सदोतीसमध्ये शोल्डर आपल्याला इथे सात इंच घ्यायचं आहे. जेवढं शोल्डर छत्तीस आणि सदोतीसमध्ये जेवढं घेतलं सात, तेवढं आपल्याला मुंडासुद्धा सातच इंच घ्यायचा आहे, त्यामध्ये बदल करायचा नाही, कारण की हा बोटनेक आहे म्हणून तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तो बसायला सुद्धा व्यवस्थित बसला पाहिजे, जेवढं शोल्डर तेवढा मुंडासुद्धा आपल्याला इथे घ्यावा लागतो. आता छत्तीस आणि सदोतीसमध्ये गळा रुंदी आपल्याला इथे पावणे चार सुद्धा ठेवू शकता किंवा चार सुद्धा ठेवू शकता, दोन्हीमधली एक ठेवली तरी सुद्धा चालेल, परफेक्ट बसून जाते. कारण की माझ्याकडे आलेले ब्लाऊज आहेत कोणाकोणाची ह्या पद्धतीने सुद्धा शिलाई केलेली आहेत, कोणाकोणाची ह्या सुद्धा पल-, पद्धतीने मी शिलाई केलेली आहेत, ते बरोबर परफेक्ट बसलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगते समजावून. जरी तुम्ही पावणे चारचा एक शिलाई करून बघितला आणि दुसऱ्या वेळेस तुम्ही चारचा सुद्धा शिलाई करू शकता, बरोबर ते होऊन जातात. आता इथे आपल्याला गळा उंची टाकायची आहे चार, हे पहा गळा उंची आपल्याला इथे चार ठेवायची आहे. पुढची साईज आपल्याला अडोतीस आणि एकोणचाळीस, अडोतीस आणि एकोणचाळीसमध्ये शोल्डर आपल्याला इथे साडेसात इंच घ्यायचं आहे. साईज मोठी आली की शोल्डरचं थोडंसं वाढत जातं फरक, एवढं लक्षात घ्यायचं आहे. परफेक्ट शोल्डर आहे. अडोतीस एकोणचाळीस साडेसात शोल्डर घ्यायचं आहे, जेवढं शोल्डर तेवढा जिथे मुंडासुद्धा आपल्याला साडेसात घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बरोबर जेवढं शोल्डर घेचाल तेवढा मुंडासुद्धा इथे तुम्हाला घ्यायचा आहे. आता इथे गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे अडोतीस आणि एकोणचाळीसमध्ये गळा रुंदी आपल्याला चार सुद्धा ठेवू शकता किंवा सव्वा चार सुद्धा ठेवू शकता, दोन्हीमधली एक ठेवली तरी सुद्धा चालेल, तो परफेक्ट बसून जातो, थोडासाच फरक असतो, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्यायचं आहे. आणि इथे अडोतीस आणि एकोणचाळीसमध्ये गळा उंची इथे आपल्याला साडेचार ठेवायची आहे, हे पहा साडेचार आपल्याला इथे ठेवायची आहे. पुढची साईज आहे चाळीस आणि एक्केचाळीस, चाळीस एक्केचाळीसमध्ये शोल्डर आपल्याला इथे साडेसात ठेवायचा आहे, साडेसात इंच ठेवायचं आहे. जेवढं शोल्डर ठेवलं तेवढाच आपल्याला इथे मुंडासुद्धा साडेसात इंच ठेवायचा आहे, विसरू नका फक्त, खूप महत्त्वाचं आहे. आता चाळीस एक्केचाळीसमध्ये हे पहा गळा रुंदी आपल्याला इथे चार ठेवू शकता किंवा तुम्ही इथे सव्वा चार सुद्धा ठेवू शकता. चार ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा सव्वा चार ठेवली तरी सुद्धा चालेल. चाळीस आणि एक्केचाळीसमध्ये गळा उंची इथे आपल्याला साडेचार इंच ठेवायची आहे, साडेचार इंच. आता पुढची साईज आहे बेचाळीस आणि त्रेचाळीस. बेचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये आपल्याला शोल्डर इथे आठ इंच घ्यायचं आहे आणि बेचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये जेवढं शोल्डर आपण घेताल तेवढा मुंडासुद्धा आपल्याला खालच्या बाजूला घ्यायचा आहे. ब्लाऊज बसायला परफेक्ट बसतात, मुंड्यामध्ये आपण आकारसुद्धा देतो त्याच्यामुळे ते व्यवस्थित बसतात. बघा बोटनेक ब्लाऊजमध्ये बेचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये गळा रुंदी आपल्याला इथे पाच ठेवू शकता किंवा तुम्ही इथे सव्वा पाच सुद्धा ठेवू शकता. पाच ठेवा, पाच इंच ठेवा किंवा इथे सव्वा पाच इंच ठेवली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही, थोडासा फरक असतो. आता बेचाळीस आणि त्रेचाळीसमध्ये गळा उंची इथे आपल्याला साडेचार इंच ठेवायची आहे. आता पुढची साईज आपल्याला राहिलेली आहे चव्वेचाळीस. चव्वेचाळीसमध्ये आपल्याला शोल्डर आठ इंच ठेवायचा आहे. जेवढा मुंडा तेवढाच इथे शोल्डरसुद्धा चव्वेचाळीसमध्ये आठच इंच ठेवायचा आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि इथे गळा रुंदी आपल्याला हे पहा चव्वेचाळीसमध्ये गळा रुंदी कोणाचं माप असेल त्यांच्यासाठी खास आहे. गळा रुंदी आपल्याला इथे पाच ठेवू शकता किंवा तुम्ही इथे सव्वा पाच सुद्धा ठेवू शकता. का इथे तुम्ही पाच घेऊ शकता किंवा सव्वा पाच घेतली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आता चव्वेचाळीसमध्ये गळा उंची आपल्याला इथे साडेचार ठेवायची आहे. हे पहा असं हे परफेक्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. फोटो काढून ठेवला तरी चालेल, एकदम व्यवस्थित आणि मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, जेणेकरून कसं होईल तुम्हाला समजायला हे सोपं जाईल. आणि परफेक्ट माप तुम्हाला इथे मी समजून सांगितलेले आहेत. हे पहा बघू शकता इथे फो-, फोटो काढून ठेवायचा आहे ज्यांचं माप आहे त्यांनी, आणि तुम्हाला आकृतीसुद्धा मी काढून दाखवणार आहे. हे पहा, हे सुद्धा व्यवस्थित तुम्हाला हे समजून सांगितलेलं आहे. आता ह्यातली आपण एक साईज घेऊया म्हणजे तुम्हाला समजायला हे सोपं पडेल. बत्तीस साईज घेऊया किंवा आपण तीस घेऊया, काही प्रॉब्लेम येत नाही, तीसमध्ये घेऊया. एक साईज तुम्हाला इथे समजून सांगते आणि व्हिडिओ बघता बघता एक लाईक करायला विसरू नका. हा मी इथे पेपर घेतलेला आहे, तीस साईज घेतलेली आहे आपण. आता इथे आपल्याला चौथा भाग टाकावा लाग-, लागणार आहे. हे पहा इथं वरती करते तीस भागिले चार. आता इथे तीसचा चौथा भाग साडेसात येतो, साडेसात येतो, प्लस आपल्याला त्यामध्ये दोन इंच मिळवायचं आहे, म्हणजे आपल्याला साडेनऊ घ्यावं लागणार आहे घडीसाठी. हे पहा तीसचा चौथा भाग साडेसात येतो. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचा सुद्धा चार्ट टाकलेला आहे, खूप सोपी पद्धतीने सुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलेले आहे. आता आता ह्याच्यावरती मी तुम्हाला आकृती काढून दाखवते. आपण तीस साईज घेतलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे तीस साईज.
आता इथे बघू शकता उंची कोणाची कमी असेल तर व्यवस्थित घ्या, कारण की ब्लाऊज बरेच प्रॉब्लेम येतात, वरती ब्लाऊज सरकतात बघा, उंची कमी असल्यानंतर पुढून सुद्धा सरकतात आणि पाठीमागून सुद्धा सरकतात. त्याच्यामुळे कोणताही ब्लाऊज असू देत, कटोरी, प्रिन्सेस, फोरटक्स कुठलाही ब्लाऊज असू देत, उंची तुम्ही अर्धा इंच तरी किंवा पाऊण इंच तरी वाढवून घेत जा, म्हणजे ते दिसायला सुद्धा व्यवस्थित होतं. आता इथे उंची साडेबारा आहे, ब्लाऊजची साडेतेरा घेऊया आपण. बारा असेल तर वाढवून घ्या उंची, साडेबारा तरी घ्या तुम्ही ब्लाऊजची जर ह्या साईजमध्ये कमी असेल तर. आता इथे साडेतेरा साडेतेरावरती मार्किंग करून घेऊया आपण. एक लाईन ओढून घेते, उंचीमध्ये एक इंच मिळवायला फक्त विसरू नका. आता इथे बघू शकता हे मी टाकली उंची. आता इथे आता इथे आपल्याला टाकायचं आहे, उंची टाकून झाली. आता इथे टाकायचं आहे आपल्याला शोल्डर. बघू शकता तीस साईजमध्ये आपल्याला तीस आणि एकतीसमध्ये सांगितलेलं आहे, यातलं एकतीसला सुद्धा तुम्ही वापरू शकता, हे म्हणून दोन्ही दोन इंच मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तीस साईजमध्ये शोल्डर आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे साडेसहा इंच. आता इथे बघू शकता शोल्डर आपण साडेसहा घेऊया. हे पहा इथून ही बंद बाजू झाली तुमची, ही बंद बाजू झाली. इथून आपल्याला ब्लाऊज पीसवरती टाकायचं असेल तर अशा पद्धतीने ही बंद बाजू झाली, आणि किंवा पेपर कटिंग ठेवून करून ठेवा, तुम्हाला ते व्यवस्थित म्हणजे टाकलं की तुम्हाला आखलं की म्हणजे कट करायला बरं पडेल. हे पहा हे साडेसहा घेतलं. आता मुंडा सुद्धा आपल्याला साडेसहाच घ्यायचा आहे खालच्या बाजूने. हे पहा इथे साडेसहावरती मार्किंग करून घेते. हे पहा इथे सुद्धा एक लाईन ओढून घेते. हे पहा अशी सरळ लक्षात घ्यायचं आहे. हे पहा जेवढा आपण शोल्डर इथे साडेसहा घेऊ तेवढाच मुंडा सुद्धा आपल्याला इथे साडेसहा घ्यायचा आहे, त्यामध्ये बदल करायचा नाहीये. आता इथे हे पहा अशी लाईन ओढून घेते, त्या ह्याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं असतं. हे पहा अशी लाईन ओढून घेतली. आता तीस साईजमध्ये तुम्हाला साडेसात घ्यायचं आहे छाती. इथे भागिले सुद्धा मी करून दाखवलो तुम्हाला, किंवा टेपवरती सुद्धा तुम्ही मोजू शकता, तीसचा चौथा भाग इथे काढू शकता. आता इथे आपल्याला साडेसात सर्वात आधी छातीचा चौथा भाग, हे पहा साडेसात ही बंद बाजूपासून इकडच्या बाजूला सर्वात आधी छातीचा चौथा भाग, आणि दोन इंच कंपल्सरी शिलाई मार्जिन ठेवत जा बोटनेकमध्ये किंवा कोणताही ब्लाऊज असतो त्या दोन इंच मी तर ठेवतच असते, तुम्ही सुद्धा ठेवायचं आहे. जरी टाईट झाला तरी उसवायला पुढच्या दृष्टीने ते बरं पडतं आपल्याला. हे झालं. आता अशीच लाईन खाली ओढून घ्या तुम्ही, हे आपलं फिटिंग मार्जिन असतं. आणि कमरेचा चौथा भाग नाही टाकला तरी चालतो, बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे, आहे असंच खाली लाईन ओढली तरी सुद्धा चालतो, टक्स देऊन तो बरोबर होतो शिलाई. आता हे झालं आपलं इथपर्यंत. आता आपल्याला इथे टाकायचे आहे गळा, गळा रुंदी टाकायची आहे. हे पहा तीस साईजमध्ये गळा रुंदी आपल्याला साडेतीन ठेवायची आहे, परफेक्ट गळा रुंदी आहे. हे पहा इकडून मोजा, ह्या बाजूने मोजा, हे पहा असं ठेवा साडेतीन इंच. हे पहा बघू शकता इथून मी इकडच्या बाजूला साडेतीन इंच घेतलेला आहे.
हे पहा साडेतीन इंच आणि हे पूर्ण शोल्डर साडेसहा आणि हा मुंडा मी इथे साडेसहा घेतलेला आहे. जेवढं शोल्डर घेतलं तेवढाच इथे मुंडासुद्धा मी इथे घेतलेला आहे. आणि ही आपली चौथा भाग आणि अशी लाईन ओढून घेतली. तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता इथपर्यंत हे झालं. आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपण एक इंचावरती देत असतो. इथे लक्षात घ्यायचं आहे. हे पहा इथून आपल्याला घ्यायचं आहे कोपऱ्यापासून. हे पहा एक इंच इथे मार्किंग करून घ्या. हे नक्कीच लक्षात आलं. आता इथे सर्वात आधी हा आकार देऊया, मग तुम्हाला पुढचा आकार सांगते. आता इथून सुरुवात करायची आहे आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने याचा मध्य काढायचा राहिला, सॉरी. हे पहा यात साडेसहाचा मध्य असा टेप ठेवून घ्या. हे पहा असा इथे टेप ठेवून घ्या, मध्य काढून घ्या. इथे बरोबर आला आपला. आता हे पहा अशा पद्धतीने ही इथे जॉईन करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पद्धतीने. आणि जर तुम्हाला घोळ चुनी वगैरे काय येत असेल तर हे पहा हे असं थोडंसं खाली घ्या, डाऊन करून नॉर्मल घेतलं तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे झालं. आता इथे आतल्या बाजूला पुढच्या मुंड्याचा आकार द्यावा लागतो. इथे काय करा तुम्ही, इथे एक इंचाचा दिला. आता इथून इथून इकडचं एक इंचाला दोन लाईनी कमी घ्यायचं आहे. एक इंचाला दोन लाईनी कमी म्हणजे पाऊण इंच घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा आता इथे पाऊण इंचावरती मी मार्किंग करून घेते. हे पहा इथून मी इकडच्या बाजूला पाऊण इंच घेतलेला आहे, अशी लाईन ओढून घेते. हे पहा आता इथे ह्या लाईनीला ही वरची ही लाईन, ही शोल्डरची लाईन आहे आपली वरची, असं जोडून घ्या. पट्टीचा वापर करा म्हणजे तुमचं कुठेही चुकणार नाही. हे पहा असा पट्टीचा वापर करा, अशी जोडून घ्या. हे पहा व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे, समजून घ्यायचं आहे. प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला हे करायचं आहे. पाठीमागच्या बाजूचा आकार मुंड्याचा आपल्याला एक इंचावरती द्यायचा आहे आणि हे अशा पद्धतीने इथे हे वाढून घ्यायचं आहे. पाऊण इंच इथून आतल्या बाजूला घ्या आणि नंतर आकार द्या. आता इथून बघा आपल्याला आकार द्यायचा आहे इथून. आता ह्या कोपऱ्यापासून हे पहा ह्या कोपऱ्यापासून आता हा झाला पाठीचा एक इंच घेतला आपण. आता इथे पुढचा आकार आपल्याला हे पहा असा टेप ठेवा, इथून एक इंच घ्या, इथे इथून एक इंच घ्या आणि नंतर हा आकार द्या. हे पहा अशा पद्धतीचा असा वरती घ्या, म्हणजे तिथे तुम्हाला कुठला घोळ येणार नाही, चुनी येणार नाही, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही बोटनेकमध्ये. जरी तुमचं हे अशा पद्धतीचं तुम्ही मुंडा घेतला, अशा पद्धतीचं जरी तुम्ही शोल्डर घेतलं तरी इथे असा बाहीचा बाही जॉईंट होते, इथून तुम्हाला कुठल्याही प्रका प्रकारचा तिथं घोळ येणार नाही किंवा चुनेसुद्धा तुम्हाला तिथे निर्माण होणार नाही. आता इथपर्यंत हे झालं आपलं. आता खालच्या बाजूला आपल्याला इथे बघू शकता गळा उंची टाकायची आहे तीस साईजमध्ये. हे पहा तीस साईजमध्ये बघू शकता तीन ठेवायचे आहे. आता खाली तीन घ्यायचं आहे. हे पहा इथे तीनवरती मी मार्किंग करून घेते. बऱ्याच जणींना माहीत नसतं इकडच्या बाजूने हे पहा साडेतीन घेतलं ते तिथं घ्यायचं आहे आणि पुढच्या बाजूला सुद्धा तेवढंच घ्यायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. जरी पुढची बाजू तुम्ही कट करत असाल तरी तेवढंच घ्यायचं आहे, त्यामध्ये बदल करायचा नाही. फक्त इथं गळ्याचा आकार देताना तुम्ही व्यवस्थित द्या, मी तुम्हाला समजावून सांगते, कारण की डीपसुद्धा जास्त घेऊ नका. हे पहा हे झालं.
आता इथे हे झालं. आता इथे एक इंच घेऊ शकता तुम्ही, नाही घेतलं तरी चालेल, डायरेक्टली not लावले तरी सुद्धा चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. दोन्ही पद्धतीने मध्ये सुद्धा मी तुम्हाला समजून सांगते. आता इकडे हे आहे ते साडेतीन, इथे पण मार्किंग करून घ्या. हे पहा एक इंच घेतला आपण इथे, म्हणजे इथे अंतर ठेवलं आपण एक इंचाचं. आता खालून तुमचा गळा किती तयार आहे, तीन तयार आहे, किती पण असू द्या, एक इंच वाढून घ्यायचं आहे. तीन असेल तर चार टाका. हे पहा खालून मी इथे चार इंचावरती मार्किंग करून घेते, आहे तेवढंच घ्यायचं आहे. ब्लाऊजमध्ये उंची वाढून घ्या, इथे साडेतीन ते साडेतीन इकडं, हे पहा असं बॉक्स करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता आकार देताना खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा तुम्ही, ह्या दोन बाजूंचा मध्य काढत जा नेहमी. हे पहा असा मध्य काढत जा, इथे पण मार्किंग करून घ्या. आकार द्यायला तुम्हाला सोपं पडेल, कुठेही चुकणार नाही आकार. हे पहा असं पण ह्या बाजूंचा दोन्ही मध्य काढून घ्या, जिथे येत आहे ना तिथं असं मार्किंग करून घ्यायचा. आकार देणं सुद्धा तुमचं खूप सोपं होईल तुम्हाला. आता इथे तुम्ही कोणत्याही गळ्याचा आकार देऊ शकता. आता पाठीमागच्या गळ्याचा आकार खूप महत्त्वाचा आहे. हे पहा बोटनेक आहे म्हणून समजून सांगते. हे पहा इथं आपण सव्वा इंच घ्यायचं आहे. हे पहा पाठीमागचा आकार देताना आणि पुढचा आकार देताना दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पुढचं जास्त नाही तर डीप होऊन जातो बघा. हे पहा इथे सव्वा इंच घ्या पाठीमागच्या बाजूला, लक्षात घ्यायचं आहे. पाठीमागचा आकार देताना तुम्ही नेहमी सव्वा इंच घेत जा, सव्वा इंच घेत जा आणि पुढचा आकार देताना इथून दीड इंच घेत जा, म्हणजे वरती येईल तुम तुमचं थोडंसं. मग पुढच्या गळ्याचा आकार द्या, तुम्ही पाच घेतलं तरी चालेल, मग साडेपाच घेतलं तरी चालेल. एवढं इथे फक्त लक्षात ठेवा पुढच्या गळ्याचा आकार देताना, नाहीतर खूप असा राऊंडमध्ये होऊन जाईल, पसरट जास्त होऊन जाईल. एवढं लक्षात इथे घ्यायचं आहे. इथे तुम्ही दीड घेतले तरी चालेल, इथे सुद्धा दीड घेतले तरी चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि फक्त पुढचं सुद्धा लक्षात घ्या, दीड इंच घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही कोणत्याही गळ्याचा आकार देऊ शकता, जो आवडेल त्या गळ्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकता. आता इथे हे पहा अशी लाईन ओढून घेतली तरी चालेल. हे पहा मध्य मार्किंग अशी लाईन ओढून घेतली तरी चालेल. आणि तुम्हाला कोणत्या गळ्याचा आकार तुम्हाला इथे द्यायचा आहे त्या गळ्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने दिला तरी चालेल. हे पहा बघू शकता तो बरोबर व्यवस्थित आकारसुद्धा होऊन जातो. किंवा तुम्हाला हे जर घ्यायचं नसेल डायरेक्ट इथं नॉड लावले तरी सुद्धा चालते. असा आकार तुम्ही शिलाई करून घ्या, इथे नॉड लावा आणि इथून हा जो आवडेल त्या गळ्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकता. आता इथे बघू शकता, हे पहा अशा घेतला हाच गळ्याचा आकार तुम्हाला आता देऊन दाखवते. हे पहा असं मग घ्या तुम्ही इथे लाईनीला, ह्या लाईनीला अशी लाईन ओढून घ्या आणि आहे तेच हे खाली ठेवून घ्या. हे पहा असं पण देऊ शकता, डायरेक्टली असा आकारसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ते नॉडसुद्धा लावू शकता किंवा तुम्हाला एक इंच घ्यायचा असेल कोणत्याही गळ्याचा आकार तुम्ही इथे देऊ शकता. आता इथे पाठीचं टक्स देताना जास्त असं वरती पण घेऊ नका, जो ज्या पद्धतीने तुम्ही रोज देता त्या पद्धतीने इथे दिला तरी सुद्धा चालेल. इकडच्या बाजूने साडेतीन इंच घेतलं तरी सुद्धा चालेल आणि वरती सुद्धा तुम्ही साडेतीन इंच ठेवला तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. अर्धा अर्धा इंच ह्या बाजूने, अर्धा इंच ह्या बाजूने, अर्धा इंच.
मी फक्त तुम्हाला ही आकृती काढून दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा समजायला कसं घ्यायचं आहे, आपल्याला शोल्डर मुंडा कसा घ्यायचा आहे, आपल्याला किती कुठे घ्यायचं आहे अंतर, गळा रुंदी, गळा उंची, म्हणून हे तुम्हाला हे समजून सांगितलेलं आहे मी. हे पण कंपल्सरी आहे प्रत्येक साईजमध्ये, हे लक्षात ठेवा तुम्ही, खूप महत्त्वाचं आहे. हे पहा, आता हे व्यवस्थित मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. हे पहा, हे सुद्धा मोठी साईजमध्ये सांगितलं समजावून, ह्या सुद्धा साईजमध्ये तुम्हाला हे व्यवस्थित मी समजून सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, पुढचा व्हिडिओ मी एकदम व्यवस्थित तुम्हाला प्रिन्सेसचं सुद्धा समजून सांगणार आहे. फोर टक्ससुद्धा त्यामध्ये येणार आहे. खूप व्यवस्थित टक्स किती घ्यायचा आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, आपल्याला कटोरीचा टक्स मधला असतो बघ खालचा, असा त्रिकोण तयार करतो आपण, तो टक्स बऱ्याच जणींना माहीत नसतो. प्रत्येक साईजमध्ये आपल्याला तो किती द्यायचा आहे आणि उंचीनुसार तो किती द्यायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तर पुढचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.